नमस्कार, मी जई तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. तर आज मी बनवलेल्या आहेत आषाढ स्पेशल गुळाच्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या. तर या कापण्या शेवटपर्यंत खुसखुशीत राहाव्यात, अजिबात चिवट होऊ नये, त्यासाठी इथे मी एक खास प्रमाण वापरलेलं आहे. ते काय आहे त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण कापण्यांमध्ये घालण्यासाठी गूळ वितळून घेऊयात. तर इथे मी एक मोठी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलाय आणि हो, हा गूळ चिक्कीचा गूळ नाहीये, साधा असा मऊ गूळ आहे आणि कापण्यांसाठी साधा गूळ वापरायचा, चिक्कीचा गूळ वापरायचा नाही. आता हा बारीक चिरलेला गूळ मी या पातेल्यामध्ये ओतून घेतलाय. आता ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी पाणी यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर इथे मी हा जो पाण्याचा अंदाज सांगितलेला आहे तो अगदी बरोबर आहे. आता गॅस सुरू करायचा आणि या गुळाला या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचं. तर हे बघा, इथे आपला हा गूळ या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि या पाण्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर गुळाचं पाणी आपलं तयार करून झालेलं आहे. आता आपण कापण्यांचं पीठ मळायला सुरुवात करूयात. तर इथे मी दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलीये. तर इथे आपण दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारण अर्धा किलो कापण्या आरामात तयार होतात. तर ज्या वाटीनी आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीनी इथे मी अर्धी वाटी बरोबर बेसन पीठ घालतीये. तर बेसन पीठ घातल्याने कापण्यांची चव देखील छान होते आणि त्या खुसखुशीतही होतात. आणि त्याचसोबत इथे मी दोन मोठे चमचे बारीक रवा घालतीये. तर रवा घातल्यामुळे कापण्या शेवटपर्यंत आहे अशा खुसखुशीत राहतात, त्यामुळे नक्की घाला. आणि त्याचसोबत इथे मी एक मोठा चमचा वेलची पावडर घालतीये आणि अर्धा छोटा चमचा सुंठ पावडर घालायची आहे. तर कापण्यांमध्ये बडीशेपची पावडर देखील घालतात, पण माझ्या घरी बडीशेपची पावडर घातलेली आवडत नाही म्हणून मी घातलेली नाहीये. जर तुमच्या घरी आवडत असेल तर अर्धा छोटा चमचा बडीशेप पावडर तुम्ही घातली तरी देखील चालेल. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला अगदी पाव छोटा चमचा मीठ घालायचं आहे. तर कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडासा मिठाचा वापर केल्याने त्याची चव अजून छान होते. आता काय करायचं, या सर्व जिन्नसांना आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून झाले की या पिठामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. तर इथे मी चार चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर नॉर्मल जे आपण पोहे खाण्यासाठी घरात आपले जे चमचे असतात त्याच चमच्याने इथे मी बरोबर चार चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. आता गॅस मोठा करायचा आहे आणि या तेलाला आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तर हे बघा, या तेलावरती मी थोडंसं पीठ टाकून बघते आणि या पिठावरती हलकेसे बुडबुडे येत आहेत, म्हणजे आपलं हे तेलाचं मोहन चांगलं कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता या तेलाच्या मोहनाला आपण या पिठामध्ये ओतून घेऊयात. आता हे तेलाचं मोहन या पिठामध्ये घातल्यानंतर याला लगेचच हाताने मिक्स करायचं नाही, तर सुरुवातीला याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं, कारण हे तेलाचं मोहन खूप गरम असतं, हाताला चटका वगैरे बसू शकतो. तर हे बघा, या तेलाच्या मोहनाला मी चमच्याने चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मोहन थोडंसं कोमट झालेलं आहे. आता याला आपण हाताने मिक्स करून घेऊ शकतो. तर हे तेलाचं मोहन या पिठाला सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे, कारण ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, त्यामुळेच तुमच्या कापण्या अगदी खुसखुशीत तयार होतील. आता दोन्ही तळहाताच्या साहाय्याने हे तेलाचं मोहन या पिठाला सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं, जसं मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे. तर हे बघा, इथे मी हे तेलाचं मोहन या पिठाला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे.
आता हे तेलाचं मोहन या पिठाला व्यवस्थित लागलं गेलंय की नाही हे कसं ओळखायचं, तर या पिठामधील थोडंसं पीठ असं हातात घेऊन बघायचं आणि त्याची अशी मूठ तयार करायची. जर त्याची अशी मूठ तयार झाली तर समजायचं की आपलं हे तेलाचं मोहन या पिठाला अगदी व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. तर हे बघा, या पिठाची अशी छान मूठ तयार होतीये म्हणजे आपलं हे तेलाचं मोहन या पिठाला अगदी छान लागलं गेलेलं आहे. आता या पिठामध्ये आपण गुळाचं पाणी घालून घेऊयात आणि हे पीठ मळून घेऊयात. तर मघाशी आपण तयार करून घेतलेलं गुळाचं पाणी मी फॅन खाली पूर्णपणे थंड करून घेतलंय. आता हे गुळाचं पाणी आपल्याला डायरेक्ट या पिठामध्ये ओतायचं नाहीये, तर ते आपल्याला गाळून मग या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला संपूर्ण गुळाचं पाणी या पिठामध्ये एकदम ओतून घ्यायचं नाही, तर थोडं थोडं हे पाणी या पिठामध्ये घालून घ्यायचं आणि मग पीठ मळून घ्यायचं. तर थोडं थोडं पाणी यामध्ये घातल्यामुळे पीठ आपल्याला चांगलं मळता येतं, खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ देखील होत नाही. तर हे बघा, थोडं थोडं गुळाचं पाणी घालत हे मी पीठ मळून घेतेय. तर हे कापण्यांचं पीठ मळत असताना याला खूप जास्त सैलसर मळायचं नाही, जशी आपण चपातीची कणिक मळतो की नाही त्याहून थोडंसं घट्ट ठेवायचं असतं हे पीठ, म्हणजे खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त पातळ नको, मध्यम ठेवायचं. तर हे बघा, इथे मी गुळाचं पाणी थोडं थोडं घालत हे कापण्यांचं पीठ छान मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे कापण्यांचं पीठ मी थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे, खूप जास्त पातळ किंवा सैलसर मळलेलं नाहीये. आणि इथे बघा, आपण जे गुळाचं पाणी तयार केलं होतं त्यातील अगदी एक दोन चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे, नाहीतर बाकीचं सगळं पाणी मी या पिठामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यामुळे इथे मी जो पाण्याचा अंदाज सांगितलेला आहे तो अगदी बरोबर आहे, त्यामुळे यापेक्षा पाणी कमीही करू नका आणि जास्तही घेऊ नका. तर आता आपलं हे कापण्यांसाठीचं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता यावरती मी अगदी थोडंसं तेल घालून घेते आणि याला परत एकदा मळून घेते. तर आता तेल लावून हे पीठ मळून तयार झालेलं आहे. आता काय करते, हे पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि यावरती झाकण ठेवते आणि या पिठाला साधारण एक पंधरा ते वीस मिनिट आपल्याला असंच मुरत ठेवायचं आहे, भिजू द्यायचं आहे. तर एक पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत आणि आपलं हे कापण्यांचं पीठ बघा अगदी छान भिजलं गेलेलं आहे. आता या पिठाला आपल्याला परत एकदा मळून घ्यायचं आहे आणि या पिठाचे आता आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर या पिठाचे गोळे तयार करत असताना खूप मोठ्या आकाराचे गोळे तयार करायचे नाही, जेवढा आपण चपातीला गोळा तयार करतो की नाही त्याहून थोडासा मोठा याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर हे बघा, इथे माझे हे गोळे तयार करून झालेले आहेत. आता यांना आपण लाटून घेऊ. आता यातील एक गोळा घ्यायचा आणि जशी आपण चपाती लाटतो तसं याला लाटून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता आपलं हे कापण्यांचं पीठ अगदी छान भिजलं गेलेलं आहे, अजिबात लाटताना पिठाची गरज लागत नाहीये. आणि ही पोळी लाटत असताना जर तुम्हाला वाटलं की पिठाची गरज आहे तर पीठ लावताना अगदी थोडंसं लावायचं, खूप जास्त पिठाचा वापर करायचा नाही. आणि ही पोळी लाटत असताना खूप जास्त जाड लाटायची नाही, कारण काय होतं कापल्यानंतर त्या कापण्या जाड होतात आणि तळल्यानंतर त्या आतून कच्च्या राहतात. तर हे बघा, इथे माझी ही पोळी लाटून तयार झालेली आहे आणि या पोळीला मी जशी आपली चपातीची जाडी असते त्याहून थोडीशी जास्त जाडी ठेवलेली आहे. आता काय करायचं, या पोळीवरती सगळीकडे आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. तर लक्षात घ्या की खसखस लावल्याशिवाय कापण्या अजिबात चवीला चांगल्या लागत नाहीत, त्यामुळे खसखस अजिबात स्किप करू नका.
खसखस लावून झाली की ही पोळी परत एकदा हलकीशी लाटून घ्यायची, म्हणजे काय होतं, ही खसखस या पोळीला चांगली चिकटली जाते. आता पोळीच्या मागच्या बाजूला देखील अशीच खसखस आपल्याला लावून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूला खसखस लावल्याने कापण्या अगदी छान दिसतात. तर दोन्ही बाजूला खसखस लावून झालेली आहे. आता याच्या आपण कापण्या कापून घेऊयात. तर कापण्या ह्या शक्यतो डायमंड शेपमध्येच असतात, त्यामुळे मी याला अशाच कापून घेतेय, म्हणजे त्याच आकारात कापून घेतेय. तुम्हाला जर चौकोनी आकारात कापण्या आवडत असतील तर तुम्ही तशा कापल्यात तरी देखील चालेल. तर हे बघा, आपल्या या सुंदर डायमंड शेपमध्ये आपल्या या कापण्या तयार झालेल्या आहेत. आता यांना आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि उरलेला जो कडांचा भाग आहे, ज्यांना डायमंड शेप नीट आलेला नाहीये त्यांना तुम्ही त्याचा गोळा करून परत तुम्ही लाटून छान डायमंड शेप देऊ शकता. आता याच पद्धतीने मी अजून एक गोळा तुम्हाला लाटून दाखवते. तर हे बघा, इथे माझी दुसरी पोळी देखील छान लाटून झालेली आहे आणि तिला देखील मी खूप जास्त जाड लाटलेलं नाहीये. आता या पोळीवर देखील आपण दोन्ही बाजूंनी खसखस लावून घेऊ आणि या पोळीला देखील आपण डायमंड शेपमध्ये कापून घेऊ. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या गोळ्यांच्या कापण्या तयार करून घेते. तर हे बघा, इथे माझा हा शेवटचा गोळा लाटून आणि कापून तयार झालेला आहे. तर आता इथे आपल्या सगळ्या कापण्या तयार करून झालेल्या आहेत. आता यांना आपण तळून घेऊयात. तर कापण्या तळण्यासाठी इथे मी एक लोखंडी कढई गरम करायला ठेवून देतेय. तर माझी आई म्हणते की कोणताही तळणीचा पदार्थ तो लोखंडी कढईमध्ये तळायचा, कारण लोखंडी कढई थोडीशी जाड असते, त्यामुळे आपण जो कोणता पदार्थ तळणार आहोत तो आतपर्यंत छान तळला जातो, तो पटकन करपत नाही. आता या कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे. तर कापण्या तळण्यासाठी खूप जास्त कडकडीत असं तेल गरम नसावं, मध्यम गरम असावं. तर तेल आपलं व्यवस्थित गरम झालंय की नाही हे ओळखण्यासाठी आधी एक कापणी तेलामध्ये टाकून बघायची आणि या कापणीला पटकन असा तेलामध्ये लालसर रंग आला तर समजायचं आपलं हे तेल खूप गरम झालेलं आहे. आणि ही तेलात टाकलेली कापणी बघा, अजून त्याला लाल रंग आलेला नाहीये, म्हणजे आपलं हे तेल मध्यम गरम आहे. आता आपलं तेल व्यवस्थित गरम आहे. आता यामध्ये आपण कापण्या तळून घेऊ. तर झाऱ्यावरती अशा थोड्याशा कापण्या घ्यायच्या आणि त्या तेलामध्ये डायरेक्ट सोडून द्यायच्या. तुम्ही जर तेलामध्ये अशी एक एक कापणी सोडत बसलात तर कापण्या नीट तळल्या जात नाहीत, त्यामुळे एकाच वेळी कापण्या अशा तेलामध्ये सोडून द्यायच्या, म्हणजे ते छान तळल्या जातात. आणि कापण्या तळत असताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची, खूप जास्त वाढवायची नाही. तुम्ही जर मोठ्या गॅसवरती या कापण्या तळल्या तर या कापण्यांना पटकन असा लालसर रंग येतो आणि या कापण्या आतून कच्च्या राहतात. आणि या कापण्यांना तुम्ही जर कमी गॅसवरती तळलात तर या कापण्या मऊ पडतात किंवा चिवट होतात. तर तुम्ही बघू शकता या कापण्यांना मी मध्यम गॅसवरती छान तांबूस रंग येईपर्यंत तळून घेतलंय. आणि या कापण्यांना खूप जास्त डार्क रंगावरती तळत बसायचं नाही, कारण काय होतं, थंड झाल्यावरती त्या अजून जास्त डार्क होतात. कारण या कापण्या जोपर्यंत गरम आहेत तोपर्यंत त्यांची कुकिंग प्रोसेस तशीच सुरू असते. तर हे बघा, या कापण्यांना मी खूप जास्त डार्क लाल रंगावरती तळून घेतलेलं नाहीये. आता यांना आपण काढून घेऊ. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या कापण्या तळून घेऊ. आता या कापण्या देखील तळताना मी गॅसची फ्लेम मध्यमच ठेवलेली आहे, अजिबात वाढवलेली नाहीये. तर हे बघा, आपल्या कापण्यांची दुसरी बॅच देखील मस्त छान तांबूस रंगावरती तळून झालेली आहे. आता यांना देखील मी काढून घेते आणि याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या कापण्या तळून घेते. तर हे बघा, इथे माझ्या या सगळ्या कापण्या तळून तयार झालेल्या आहेत. आता या कापण्यांना मी पूर्णपणे थंड करून घेते आणि या कशा खुसखुशीत झाल्यात हे तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, या कापण्यांना मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता या कापण्यांना एक सारखा कलर काय सुंदर आलेला आहे आणि या कापण्या अजिबात अशा तेलकट झालेल्या नाहीयेत किंवा चिवट झालेल्या नाहीयेत. आणि एका हाताने बघा मी ही कापणी तोडून दाखवतेय, एकदम खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहेत. आणि या कापण्या एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या म्हणजे त्या छान खुसखुशीत राहतात, मऊ पडत नाहीत. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जास्त आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.